नुकत्याच झालेल्या पावसाने शेतकऱ्यांची पिके वाया गेली आहेत. बाजारात भाज्यांची आवकही कमी झाली आहे. भाज्यांची आवक कमी झाल्याने ती महागली आहेत, तर कांदा लसूण याचे दर मात्र पडले आहेत. चांगल्या प्रतीचा कांदा 25 रुपये किलो आहे, तर लसणाचा भावही आवाक्यामध्ये आहे. मेथी, शेपू, कोथिंबीर, गवारीच्या दरामध्ये वाढ झाली आहे. जोरदार पाऊस झाल्याने पिके हातची गेली आहेत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई शासनाने द्यावी अशी मागणी होत आहे.
आहे 16 रुपये, 18 रुपये, 20 रुपये. आणि टमाटो आज महाग झाली आहे. टमाटो 27 रुपये होलसेलमध्ये आहेत आणि विक्री 40 रुपये नाही. आणि कारली जे आवक वाढली आहे का म्हणजे इथे 25 26, 25 26, 22 23 ही लेवल चालू आहे. आज शेतकऱ्याची एवढी नुकसान झाली आहे, तर एवढं लावून, एवढं कर्ज काढून, एवढं लावून सुद्धा तिचा उपयोग काय आहे?
टमाटो कसा आहे?
काय शेतकऱ्याला मिळतंय हो?
शेतकऱ्यांची मागणी काय? शासनाने मदत करावी.
शासनाने कृपा करून, मी बी एक शेतकरीच आहे आणि शासनानं कृपा करून पाण्यानं नुकसान झाले पिकाची आणि सगळ्या भाजीपाल्यांची हे मदत करावी एवढी माझी एक हात जोडून विनंती आहे.
मदत करावी.
हे शेतकऱ्याकडचं हाल काय आहे ते आम्हाला माहीत आहे. फुकट खाणारी लई जण आहेत, काय वरबडणं लई. अहो काय शेतकरी कशी शेतकरी राबून रात्र दिवस काबाड कष्ट करून जनतेसाठी एवढं मेहनत करून त्यांच्या हातात काही पडत नाही.
ओके.